सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सोळावामध्ये आज आपण सातव्या समासाचा अभ्यास करणार आहोत. या सातव्या समासाचं नाव आहे महद्भूत निरूपण. महद्भूत निरूपण असं या समासाचं नाव आहे. आपण आत्तापर्यंत शिकलो की पृथ्वीचे मूळ पाणी आहे, पाण्याचे मूळ अग्नी आहे, अग्नीचे मूळ वायू आहे, तसेच वायूचे मूळ अंतरात्मा आहे. अंतरात्मा म्हणजे परब्रह्मातील प्रथम स्फुरण होय. अंतरात्मा म्हणजे काय? परब्रह्मातील प्रथम स्फुरण होय. त्याच्यापासून तीन गुण झाले, त्यांच्यापासून पंचभूते झाली. तीन गुणांपासून पहिले तीन गुण निर्माण झाले, नंतर पंचभूते झाली. त्यापैकी आकाश हे मुख्य आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि नंतर येतं आकाश. तर आकाश हे यामध्ये मुख्य आहे. झालेल्या सर्व वस्तूंमध्ये अंतरात्मा वडील किंवा मोठा असल्याने तो खऱ्या अर्थाने महद्भूत आहे. जे शीर्षक आहे या समासाचं नाव आहे महद्भूत निरूपण. मग महद्भूत कोण आहे? तर तो अंतरात्मा. तो खऱ्या अर्थाने महद्भूत आहे, कारण तो सर्वात वडील आहे, सर्वांमध्ये मोठा आहे. अंतरात्मा अत्यंत सूक्ष्म आणि चंचल असल्याने तो जातो येतो, पण तरीसुद्धा जाता येताना तो आपल्याला दिसत नाही. वेदश्रुतीने त्याचे रूप कळत नाही. त्यांनी जाणून घ्यायचा प्रयत्न केला अंतरात्म्याला, त्याच्या रूपाला, पण त्यांना देखील ते रूप कळलं नाही. तो पिंड आणि ब्रह्मांड व्यापून टाकतो. मानवी शरीरात तोच विलसतो. विवेकी पुरुषांना तो जगताच्या आतमध्ये पूर्ण जगामध्ये अनुभवाला येतो. इंद्रियांचे सर्व व्यवहार तोच तर चालवतो. प्रपंच आणि परमार्थ दोन्ही तोच करतो. माणसाचे सर्व व्यवहार त्याच्या योगानेच घडतात. विश्वातील सर्व व्यवहार तोच घडवून आणतो. समर्थ सांगतात, अंतरात्मा हा मोठा बहुरूपी आहे. अनेक देहामध्ये तो नटलेला आहे. जेवढे जेवढे देह आहेत त्या प्रत्येकामध्ये अंतरात्मा नटलेला आहे. देहात्मयोगाने सारे अनुभव येतात. त्यांच्या पलीकडे निर्विकारी परब्रह्म आहे. स्थूलामध्ये स्त्री पुरुष असा भेद होतो, सूक्ष्मात असा भेद नसतो. जे सूक्ष्म आहे त्यामध्ये कोणताही भेद नसतो, फक्त स्थूलामध्ये भेद आपल्याला दिसून येतो. द्वैत इच्छा सूक्ष्मामध्ये मुळीच नसते. सुरुवातीला ती इच्छा झाली निर्माण, द्वैत इच्छा मुळात झाली, तिच्यातून सर्व विश्व प्रगट झाले. म्हणून पिंडातील आत्मा ओळखला पाहिजे. आपण आपल्या शरीरातील आत्मा जो आहे, अंतरात्मा, तो ओळखला पाहिजे. पिंडावरून ब्रह्मांड ओळखावे. प्रचितीने प्रचिती घ्यावी, अनुभवाने अनुभव घ्यावा. एक परब्रह्म तेवढे निश्चल, बाकीचे सर्व ते चंचल आहे, म्हणजे विकारी आहे, म्हणजे बदलणारे आहे. परब्रह्म कधी बदलत नाही. निश्चलामध्ये बदलण्याच्या क्रियेचा जो आरंभ झाला, जे निश्चल परब्रह्म आहे त्यामध्ये बदलण्याच्या क्रियेचा जो आरंभ झाला तो प्रथम स्फुरणाने झाला. तो स्फुरणरूप संकल्प, स्फुरणरूप संकल्प हे अंतरात्म्याचे शुद्ध स्वरूप आहे. सर्वात वडील भूत, श्रेष्ठ मोठे भूत म्हणून त्याला महद्भूत म्हणतात. महत्चा अर्थ मोठा. भूत म्हणजे काय? भूत म्हणजे झालेले, होऊन गेलेले. पृथ्वीचे मूळ पाणी, पाण्याचे मूळ अग्नी, अग्नीचे मूळ वायू, हे मागे सांगून झाले. आता वायूचे मूळ आहे का? अंतरात्मा हा वायूचे मूळ आहे. सर्व सगुणांमध्ये तो चंचल रूपाने आहे. अंतरात्मा येतो जातो, पण तो कोणालाही दिसत नाही. तो कधी स्थिर होऊन बसत नाही. वेदश्रुतींना त्याच्या रूपाची कल्पना करता येत नाही. मूळ परब्रह्मामध्ये अगदी पहिले जे स्फुरण झाले तेच अंतरात्म्याचे लक्षण आहे. तोच जगदीश्वर असून त्याच्यापासून पुढे तीन गुण झाले. तीन गुणांपासून पंचभूते झाली आणि पुढे त्यांना स्पष्ट दशा आली, म्हणजे व्यक्त दशा आली. जी पंचभूते गुप्त होती ती पुढे व्यक्त दशेला आली. पंचभूताचे व्यक्त आणि अव्यक्त स्वरूप पंचभूतांचे व्यक्त आणि अव्यक्त स्वरूप विवेकाने ओळखावे. पंचभूतांमध्ये आकाश हे मुख्य आहे. खरं ती पाच तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, ही पाच तत्व आहेत. त्यामध्ये आकाश हे तत्व मुख्य आहे. बाकीच्या चार भूतांपेक्षा आकाश काहीतरी विशेष आहे. त्याच्या प्रकाशाने इतर सर्व प्रकाश पावते. त्याच्या प्रकाशाने इतर सर्व काही प्रकाश पावते. सर्व भूतांमध्ये विष्णू हे एक महद्भूत आहे, अशी सर्व भूतांची खाण आहे. परंतु त्याचा अर्थ काय आहे ते आपण स्वानुभवाने पाहिले पाहिजे. सर्व भूतांमध्ये परमश्रेष्ठ असणारा अंतरात्मा पिंड ब्रह्मांडाचा सारा कारभार घडवून आणतो. आपल्या शरीराचा, या विश्वाचा संपूर्ण कारभार कोण घडवून आणेल तर तो अंतरात्मा घडवून आणतो. विश्वाला जीवन देणारे चैतन्य म्हणजे अंतरात्मा. मानवी जीवनात जे जे काही अनुभवाला येते, ज्या ज्या काही खटपटी होतात, त्यांची प्रेरणा अंतरात्म्यातूनच येते. अंतरात्मा हा अतिशय सूक्ष्म आहे, चपळ आहे, गतिमान आहे. त्याच्या तुलनेने वायूचे चंचलपण उणे पडते, कमी पडते. सर्वात चंचल वायू आहे असं म्हणतात, परंतु त्या वायूचं मूळ जे आहे अंतरात्मा, तो वायूपेक्षा कितीतरी पटीने चंचल आहे. अंतरात्म्याचे हे चंचलपण आपण प्रत्यक्ष अनुभवाने समजून घ्यावे. आत्म्याशिवाय कोणतेही कार्य घडत नाही. आत्म्याशिवाय कोणतेही कार्य घडत नाही, पण तो कोठेही दिसत नाही. आत्मा आपल्याला कुठे दिसत नाही. सर्व कारभार तोच करतो, परंतु आपल्याला तो दिसत नाही. पिंडात तसेच ब्रह्मांडात सुद्धा अंतरात्मा व्यापून राहिले आहे. अनेक प्रकारच्या देहात, अनेक प्रकारच्या शरीरामध्ये त्याचा विलास आढळतो. आत्मानात्म विवेकी पुरुषांना जगाच्या अंतर्यामी तो अनुभवाला येतो. आत्म्याशिवाय देह चालणे, देहाचे व्यापार घडणे कधीच शक्य नाही. अष्टधा प्रकृतीत अष्टधा प्रकृतीमध्ये असणारे अव्यक्त घटक म्हणजे कोणते? पंचभूते आणि तीन गुण, म्हणून त्यांना अष्टधा प्रकृती म्हणतात. तर हे अव्यक्त घटक आहेत, त्यांना अंतरात्म्यामुळे व्यक्तरूप प्राप्त होते.
पंचभूतांना, तीन गुणांना अव्यक्त असताना देखील अंतरात्म्यामुळे व्यक्तरूप प्राप्त होते. अगदी मुळापासून तो थेट अखेरपर्यंत जे जे काही होत जाते ते ते सर्व काही अंतरात्मा करीत असतो. या अंतरात्म्याच्या पलीकडे निर्विकार असे परब्रह्म आहे. अंतरात्मा देहात राहून सर्व इंद्रियांना चेतना देतो. देहाशी संबंध आल्यामुळे, अंतरात्म्याचा देहाशी संबंध आल्यामुळे तो अनेक प्रकारची सुखदुःखे भोगतो. हे ब्रह्मांड सप्तकंचुकाने वेढलेले आहे. तसाच पिंड देखील सप्तकंचुकाने वेढलेला आहे, आच्छादलेला आहे. पिंडामध्ये अतिसूक्ष्म असणारा अंतरात्मा मनुष्याने विवेकाने ओळखावा. शब्द ऐकला की आत्म्याला त्याचा अर्थ समजतो. अर्थ समजून तो त्याचे उत्तर देतो. त्वचेच्या द्वारा आत्मा मऊ, कठीण, गार, गरम हे जाणतो. डोळ्यात भरून अंतरात्मा सर्व सृष्टी पाहतो. अंतरात्मा डोळ्यांच्या द्वारे संपूर्ण सृष्टी पाहतो. अनेक वस्तूंची परीक्षा करतो. भारी आणि हलके, जड आणि हलके तो मनाने समजतो. क्रूर, सौम्य, कपट, कृपा असे नाना प्रकारचे दृष्टीभेद आत्मा जाणतो. जिभेने तो अनेक प्रकारचे स्वाद घेतो आणि त्यांच्यातील भेद व अभेद दोन्ही जाणतो व ते स्पष्ट होऊन सांगतो सुद्धा. नुसता जाणत नाही तर तो स्पष्ट सांगतो सुद्धा. नाकाने तोच आत्मा उत्तम अन्नाचे सुगंध जाणतो. त्याचप्रमाणे इतर सुगंध, फळांचे सुगंध तो नाकाद्वारे ओळखतो. जिभेने स्वाद घेणे आणि बोलणे, हातांनी देणे व घेणे, पायांनी सदैव येणे व जाणे, जननेंद्रियांनी कामसुख भोगणे, गुदाने मलोत्सर्ग करणे, मनाने सर्व सांग कल्पना करून पाहणे असे नाना प्रकारचे व्यापार. व्यापार म्हणजे क्रिया. नाना प्रकारच्या क्रिया त्रिभुवनामध्ये हा एकटा अंतरात्माच करतो. त्याचा महिमा वर्णन करण्यासाठी त्याच्यासारखा दुसरा कोणीच नाही.
अंतरात्म्याचं वर्णन करण्याकरता त्याच्यासारखा दुसरा कोणीच नाही. ज्याचा महिमा सांगता येईल असा अंतरात्मा देखील जगात दुसरा कोणी नाही. अंतरात्मात अंतरात्म्याचे वर्णन करू शकतो. राम आणि रावण यांची लढाई कशाप्रकारे झाली, कोणासारखी झाली, तुलना करा तर आपल्याला करता येणार नाही. तर राम आणि रावण यांची लढाई राम रावणासारखी झाली असं म्हणता येईल. तसंच अंतरात्मा देखील अंतरात्म्याचेच महत्त्व वर्णन करू शकतो. दुसऱ्या कोणालाही त्याचे महत्त्व, त्याचं वर्णन करता येणार नाही. अंतरात्म्याचा विस्तार आणि त्याची कार्यशक्ती आजपर्यंत कधी झाली नाही आणि पुढे कधी होणार नाही, अशी अद्वितीय आहे. अंतरात्म्याची कार्यशक्ती अद्वितीय आहे, त्याचा विस्तारही अद्वितीय आहे. चौदा विद्या, चौसष्ट कला, चतुर्पणाच्या अनेक कला, वेद, शास्त्र, पुराणे यांचे रहस्य या सर्व गोष्टी अंतरात्म्यामुळेच हस्तगत होतात. म्हणजे तो आपल्या आतमध्ये आहे म्हणून आपल्याला या गोष्टी शिकता येतात. म्हणून म्हणतात समर्थ, या गोष्टी आपल्याला हस्तगत होतात अंतरात्म्यामुळे. या जगातील आचार, या जगातील आचार, परमार्थातील सारासार विचार, प्रपंच व परमार्थ या दोन्हींचे निश्चित ज्ञान आपल्याला अंतरात्माच तर करून देतो. अनेक प्रकारची मते, त्यांच्यामधील अनेक प्रकारचे भेद, नाना प्रकारचे वाद आणि संवाद, नाना प्रकारचे निश्चित निर्णय, अनेक प्रकारचे भेदाभेद हे सर्व अंतरात्माच करतो. या सबंध चंचल विश्वाचे मुख्य तत्व जर काही असेल तर ते म्हणजे अंतरात्माच आहे व त्या एकट्याचा विस्तार झाला, त्यामुळे त्याची अनेक व्यक्तरूपे झाली. ही व्यक्तरूपे आपल्याला दिसतात या सृष्टीमध्ये, ती या अंतरात्म्याची व्यक्तरूपे आहेत. त्यामुळे या साऱ्या दृश्य विश्वाला एक प्रकारचे सार्थकपण आले. अंतरात्मा व्यक्त दशेला आला म्हणून या साऱ्या दृश्य विश्वाला सार्थकता प्राप्त झाली. लिहिणे, वाचणे, पाठांतर करणे, विचारणे, सांगणे, अर्थ समजून घेणे, अर्थ समजून देणे, गाणे, कृत्य करणे या सर्व गोष्टी आत्म्याच्या प्रेरणेनेच घडतात. हा अंतरात्मा कधी सुखावतो तर कधी दुःखाने कष्टी होतो. तोच अनेक प्रकारचे देह धारण करतो आणि देह सोडतो. हा एकच अंतरात्मा नाना परीने नटतो. नटाचे सोंग, नाट्य, अभिनयाचे चातुर्य सारे अंतरात्म्यामुळेच चालते. अंतरात्मा खरा म्हटलं तर एकटाच आहे, पण तो बहुरूप्याप्रमाणे नानाविध सोंगे घेतो. तो मोठा उद्योगी आहे. स्वामी सांगतात अंतरात्मा मोठा उद्योगी आहे, त्याची पुष्कळ रूपे आहेत, त्याचा पराक्रमही पुष्कळ प्रकारचा आहे. काही रूपांमध्ये तो भित्रेपणाचे सोंग घेतो, काही रूपामध्ये तो भित्रेपणाचे सोंग घेतो. स्थूल दृश्यामध्ये स्त्री आणि पुरुष असा आपल्याला भेद आढळतो. स्त्री पुरुषांना एकमेकांविषयी आकर्षण असते स्थूल रूपात असल्या कारणाने, पण सूक्ष्मामध्ये सूक्ष्मामध्ये असा कोणताही भेद नसतो. सर्वांची वासना एक, सर्वांचा अंतरात्माही एकच. हा अंतरात्मा एकटाच असताना त्याचा एवढा मोठा विस्तार झाला हे एक आश्चर्यच आहे. त्याचा देखावा नाना प्रकारचा आहे. दाम्पत्य पतीपत्नी नसूनही दाम्पत्य पतीपत्नी नसूनही अंतरात्म्याचे कुटुंब केवढे तरी विस्तारले. अंतरात्म्याचा विचार केला तर ते दाम्पत्य नाही आहे, पतीपत्नी नाही आहे, तरी पण त्याचे कुटुंब अफाट विस्तारलेले आहे. स्त्रीला पुरुष हवासा वाटतो. स्थूल रूपाने जर आपण विचार केला तर स्त्रीला पुरुष हवासा वाटतो आणि पुरुषाला स्त्री हवीशी वाटते. एकमेकांच्या परस्पर आवडीमध्ये एकमेकांना संतोष वाटतो. दोघांची आवड पूर्ण करण्यामध्ये दोघांना संतोष वाटतो, आनंद वाटतो. स्थूल देहाचे मूळ लिंगदेहामध्ये वा वासनात्मक सूक्ष्मदेहामध्ये असते. स्थूल देहाचे मूळ कुठे आहे? लिंगदेहामध्ये किंवा वासनात्मक सूक्ष्मदेहामध्ये आहे. तेथील वासनेप्रमाणे पुरुष देह किंवा स्त्री देह प्राप्त होतो. पुरुष आणि स्त्री हे देह कसे प्राप्त होतात तर सांगता समर्थ, स्थूल देहाचे मूळ कुठे आहे? लिंगदेहामध्ये किंवा सूक्ष्मदेहामध्ये. आणि त्या ठिकाणी जशी वासना असते त्याप्रमाणे पुरुषाचा देह मिळतो किंवा स्त्रीचा देह मिळतो आणि याप्रमाणे हे जग चाललेले आहे.
पुरुषांचा तो जीव आणि स्त्रियांची जीवी असे अज्ञानी लोक चुकीचे बोलतात, पण पुरुष देह किंवा स्त्री देह येणे मिळणे, पुरुष देह मिळणे किंवा स्त्रीचा देह मिळणे हे सूक्ष्म देहाच्या गुंतागुंतीवर अवलंबून असते, हे आपण ध्यानात ठेवावे. स्थूलामध्ये हा भेद दिसतो, पण सूक्ष्मामध्ये असा भेद मुळेच नाही, कारण तेथे सगळा अभेद आहे. आणि हे बोलणे निश्चितपणाने अनुभवाला येणारे आहे. हे जे आपण ऐकलं आता, समर्थ म्हणतात की हे बोलणे जे आहे ते आपण स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकतो. पुरुषाच्या इच्छेप्रमाणे प्रकृतीची अभिव्यक्ती आणि प्रकृतीच्या विकासामध्ये पुरुषाची अभिव्यक्ती हा परस्पर संबंध अभेद्य आहे, त्याच्यामध्ये भेद नाही. या न्यायाने लोक प्रकृती पुरुष असे म्हणतात. आपण वारंवार शब्द ऐकतो प्रकृती पुरुष, मग त्याचा अर्थ काय? तर इथे आपल्या आता ऐकायला मिळाले, पुरुषाच्या इच्छेप्रमाणे प्रकृतीची अभिव्यक्ती आणि प्रकृतीच्या विकासामध्ये पुरुषाची अभिव्यक्ती असा परस्पर संबंध अभेद्य आहे आणि त्यालाच प्रकृती पुरुष असे म्हटले गेले आहे. आपल्या पिंड रचनेवरून ब्रह्मांड रचना समजून घ्यावी. आपले जे शरीर आहे त्याच्या रचनेवरून आपण या ब्रह्मांडाची रचना समजून घ्यावी. पिंडाच्या बाबतीतील प्रचितीवरून ब्रह्मांडाच्या बाबतीत प्रचिती घ्यावी. जर हे ध्यानात येत नसेल, लक्षात येत नसेल तर वारंवार विवरण करून समजून घ्यावे. प्रकृती आणि पुरुष यांचे स्वरूप नीटपणे आणि स्पष्टपणे कळले आणि श्रोत्यांच्या शंकांचे समाधान झाले असे म्हणायला हरकत नाही, असे समर्थ माऊली या ठिकाणी म्हणतात. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील सोळाव्या दशकातील महद्भूत नावाचा सातवा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण.